दरम्यानच्या काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकडे एक फक्त एक सादर करतील हॅलो तुम्हाला वाटत आता ही एडी कशाला आली मी एडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची मुलींना माझ्या चिमण्या तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रिया ताई तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा हा बारामती करानो तुम्हाला म्या धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत

तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांनो तिसऱ्या नंबरचं बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद बाहरांना माझ्या बोलण्याकडे ने पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र